नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. आज मी घेऊन आले आहे खुसखुशीत आणि खमंग अशी कोथिंबीर वडीची रेसिपी. या पद्धतीने कोथिंबीर वडी केली तर ती नक्कीच छान बनेल. बघूया आपण काय काय साहित्य लागतं आहे आपल्याला त्यासाठी. इथे मी 2 वाटी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली. 2 चमचे इथे मिरचीचा ठेचा घेतला आहे. यात मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वापरलं आहे. 1 वाटी इथं बेसन पीठ घेतलं आहे. अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेतलं आहे. चवीपुरते मीठ, 1 चमचा तीळ घेतली आहे आणि हळद घेतली अर्धा चमचा. सर्वप्रथम मी इथे एका भांड्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर काढून घेते आहे. त्यानंतर त्यात टाकते आहे मिरचीचा ठेचा, बेसन पीठ, तांदळाचे पीठ, हळद, तीळ आणि मीठ. आता हे सर्व साहित्य मी कोरडेच एकत्र करून घेते आहे. अगदी थोडेसेच पाणी इथे लागणार आहे आपल्याला. अगदी 2 ते 3 चमचे मी इथे पाणी घालते आहे आणि याचा एक छान गोळा मळून घेणार आहे. गोळा आपला इथे मळून तयार आहे. आताही मी इथे ताटाला तेल लावून घेणार आहे. त्यावर मी आता इथे तीळ लावून घेते आहे. हे दोन्ही बाजूने तीळ लावणार आहे, जेणेकरून छान खुसखुशीत आणि छान खमंग चव येण्यासाठी. इथे हा गोळा मी आता इथे थापून घेते आहे ताटाच्या अर्ध्या भागामध्ये. वरतूनही तीळ लावते आहे. व्यवस्थित तीळ दाबून घेते आहे. आता पाणी ठेवून मी इथे हे वाफवण्यासाठी ठेवते आहे. 15 ते 20 मिनिटं आपण वाफ काढून घेऊ याची. 15 ते 20 मिनिटांनंतर चाकूच्या साहाय्याने मी इथे चेक करते आहे की शिजले आहे की नाही. थोडे थंड झाल्यानंतर मी आता याच्या वड्या पाडते आहे. वड्या कापून तयार आहे. आता आपण याला तेलामध्ये तळून घेऊया. तेल इथे गरम झाल्यावर मी एक एक वडी त्यात टाकते आहे. तुम्ही इथे शॅलो फ्राय पण करू शकता.
बघा किती छान रंग आला आहे आपल्या कोथिंबीर वडीला. खाण्यासाठी अगदी रेडी आहे आपली ही कोथंबीर वडी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.